madhuri dixit निर्मात्या आहेत सिनेमाच्या, तर त्यांच्यासोबत एका घडला धमाल किस्सा किंवा त्यांनी तुमच्यासोबत केलेला धमाल किस्सा असा एखादा घडलाय?
खरं सांगू, आम्हाला म- madhuri dixit मॅम आणि नेने सर हे एकच दिवस लाभले. तेही खूप पाऊस पडत होता आणि ते कुठेतरी चालले होते, तर त्यांना असं वाटलं की सेटवर येऊन बघावं की सगळी सिच्युएशन ओके आहे की नाही. तेवढेच आम्हाला ते हार्डली दोन दोन तास होते सेटवरती.
इनफॅक्ट आम्ही महिनाभर शूट करत होतो तिकडे अ, सावंतवाडीला आणि अ, अचानक, आणि हा नोव्हेंबर महिना होता, नोव्हेंबर का ऑक्टोबर नोव्हेंबर होता, आणि अचानक पावसाळा आला आणि बऱ्यापैकी आउटडोअर शूट पेंडिंग होतं.
पाऊस आला.
तर आमचं सगळ्यांचं मॉरल बूस्ट करायला madhuri dixit आणि डॉक्टर नेने सेटवर आले आणि आमच्यासोबत त्यांनी वेळ घालवला. दोन दिवस आमच्यासोबत तिकडे होते ते सावंतवाडीत, सेटवरती थोडाफार थोडा वेळ येऊन गेले. बट किस्सा असा मला माहीत नाही, किस्सा कुठला त्यांचा?
किस्सा तिला माहिती आहे का? सतीश आळेकरांचा किस्सा सांग जरा.
हा.
काय आमच्यातले सर्वात सिनियर जे ललित कला केंद्राचे डिरेक्टर वयाने, फक्त वयाने,
वयाने वयाने मोठे असले तरी मनाने लहान. काही नाही, त्यांचं पॅकअप लवकर झालं होतं.
खूप लवकर, खूप लवकर, चार वाजता.
हा, त्या दिवशी लवकर झालं होतं त्यांचं पॅकअप आणि संध्याकाळनंतर madhuri मॅम आणि अ, नेने सर सेटवर आले आणि एक एक गाडी आली परत संध्याकाळी हॉटेलवरून. त्यात आळेकर सर अगदी छान इस्त्री केलेला कडक शर्ट इन बिन करून madhuri dixit त्यांना भेटायला परत ते नटून थटून आले होते. सो तुम्ही अंदाज लावू शकता की एवढा वयस्कर माणूस मनाने किती तरुण आहे.
<laughs>
ऍक्च्युली पावसाने प्रँक करायचा प्रयत्न केला होता, जो अ, madhuri dixit मॅम आणि श्रीराम नेनेंनी हाणून पाडला असं म्हणायला हरकत नाही.
आणि माझं madhuri मॅम ज्या दिवशी येणार होती त्या दिवशी माझं पॅकअप झालं होतं आणि काही तीन चार दिवसानंतर मी पुन्हा येणार होतो. तर अ, साडेसातची काहीतरी गाडी होती आणि मला त्या प्रोडक्शनवाल्याने सांगितलं की madhuri मॅम येणार आहेत. अरे पण मी तर आता नि आणि आत्ता जस्ट म्हटलं ठीक आहे, बॅग बिग काढली, म्हटलं आपण साडेआठच्या गाडीला जाऊया, आता थांबूया आपण. <laughs>
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.